अखिल भारतीय छावा संघटनाचा परभणीत सुभाष दादा जावळे यांच्या प्राणांतिक आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा. परभणी मराठवाडा आरक्षण समन्वय समिती महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सुभाषदादा जावळे हे मागील पंचवीस सप्टेंबरपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे आणि इतरही महत्त्वाच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात प्राणांतिक आमरण उपोषणाला बसले आहेत. मागील तीन दिवसापासून सुरू असलेल्या या उपोषणाला विविध पक्ष, सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या उपोषणाला उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा देत आहेत. त्यातच सत्तावीस सप्टेंबर रोजी अखिल भारतीय छावा संघटनाचे प्रदेश संघटक शिवाजी सवंडकर यांनी भेट देऊन आपल्या संघटनेचा पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत आत्माराम दळवी, डॉक्टर सुभाष बोंडे, तन्मय सवंडकर, सखाराम पांडव आदींची उपस्थिती होती.
समितीच्या वतीने मराठवाड्याची आणि महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ श्री माननीय सुभाषदादा जावळे यांनी मराठा समाजासाठी उपोषण सुरू केलेलं आहे. कारण की सरकारला आम्ही ई डब्ल्यू एस रद्द करा म्हणलो नाही, पण सरकारनं आमचं ओबीसी तर दिलं नाही, पण ई डब्ल्यू एस का रद्द केलं यासाठी दादा उपोषणाला बसलेले आहेत. आणि त्यांची ही प्रमुख मागणी आहे किंवा आम्हाला अगोदर ओबीसीत आरक्षण द्या आणि नंतर ई डब्ल्यू एस रद्द करा, त्यासाठी उपोषण चालू आहे.
काय वाटतं तुम्हाला आता या आरक्षणाला घेऊन सरकारची काय मानसिकता असेल?
साहेब, सरकारची तर मानसिकता नाही म्हणून तेवढा आज दीड वर्ष झालं समाज एवढा रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही आमची मागणी मागतो, इतर समाजातसुद्धा आम्हाला पाठिंबा आहे, तरी पण हे सरकार आरक्षण द्यायच्या अजूनही तयारीत नाही.
सरकार याचा अर्थ मग भांडवल करण्याचा किंवा खेळवण्याचा किंवा असा ज- प्रकार करण्याचा वाटते का की फक्त आरक्षणाला हो म्हणून बगल देण्याचा कुठंतरी प्रयत्न?
साहेब, सरकारनं मागच्या वेळेस जरा मुंबईला आमचा एवढा मोठा करोडो लोकांचा मोर्चा नेला, त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की बा आम्ही तुम्हाला आरक्षण दिलं, बरं आरक्षण कुठं कागदावर कुठं दिलं, तोंडी म्हणलेत. पण
यापूर्वी देखील आ, मराठा आरक्षणासाठी अनेक तरुणांनी आपला जीव दिला.
साहेब महारा
काही काय आता जावळे साहेबासारखे ज्येष्ठ नेते या वयात प्राणांकित उपोषण करतायत. जरांगे पाटलासारखे नेते म्हणजे जे किती वेळेस तरी मागच्या वर्षभरात उपोषण झालं तरी सुद्धा सरकारला पाजर फुटणं झालंय.
साहेब एक वर्षापासून मनोजदादा जरांगे उपोषण करतात ते आणि उपोषण करून सरकारनं बरेच वेळेस चर्चा करून उपोषणा करून काही मार्ग आरक्षणाबद्दल काढलेला नाही.
बर बर
त्यामुळं आता जरांगे पाटील काय भूमिका घेतील तो तो त्यांचा निर्णय आहे.
बर.
पण दादांनी जोपर्यंत मराठा समाजाचा माझ्यासारखा एखाद्याचा बळी गेला तरी चालेल, पण जोपर्यंत समाजाला सरकार न्याय देत नाही तोपर्यंत मी काय उपोषण मागे घेणार नाही, अशी दादाची भूमिका आहे. मी सुभाषदादा जावळेच्या नेतृत्वाखालीच आतापर्यंत छावा मराठा सेवा संघ महासंघात काम करीत आलो आहेत. ते आमचे नेते आहेत आणि मी छावा संघटनेचा आणि छावा संघटनेच्या वतीनं माझा दादाच्या उपोषणाला पाठिंबा आहे.